Karanja येथे NEET आणि JEE coaching निशुल्क सुविधा. वाशिम जिल्ह्यातील Karanja शहरात गुलाम नबी शाळेत विद्यार्थ्यांना सुवर्ण संधी मिळत आहे. 2025मध्ये NEET आणि JEE परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शहरात प्रथमच मोफत कोचिंग क्लासेसची सुविधा गुलाम नबी आझाद उर्दू हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयाने उपलब्ध करून दिली आहे. हे वर्ग 20 मे पासून औपचारिकपणे सुरू करण्यात आले आहे. वर्गाची वेळ सकाळी 7:30 ते 10:30 अशी ठेवण्यात आली आहे. वर्गात शिक्षण देण्यासाठी जवाद अली सर आणि अन्य विषय शिकवण्यासाठी तज्ज्ञ शिक्षक निशुल्क शिक्षण देणार असल्याची माहिती गुलाब नबी शाळेचे प्राचार्य मोहम्मद झाकीर यांनी सांगितले. तसेच गरजू विद्यार्थ्यांनी जवाद अहमद सर आणि अहमद अली सर यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे.